सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की आपली जी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी असणारी पीडीएफ बॅच जी आहे, तब्बल पंधरा हजार प्रश्नसंच असलेली बॅच आपण चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आज एक ऑफर देतोय, अशी ऑफर की महाराष्ट्रामध्ये कुठंच नसणार आहे. सो जो जो व्हिडिओ शेवटून बघेल त्याला समजेल की या पंधरा हजार प्रश्नसंचमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे आणि आपण त्याच्यावरती किती पद्धतीने ऑफर दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटून बघायचा आहे. ही ऑफर फक्त आणि फक्त सगळ्यात महत्वाची म्हणजे पंचवीस ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. यानंतर कुणालाही त्या रेटनं भेटणार नाही, लक्षात ठेवायचं. सो आजपासून ही ऑफर चालू होते आणि पंचवीस ऑक्टोबर पर्यंत हा शेवटचा दिवस असेल. तर दिवाळी स्पेशल ऑफर म्हणून आपण हे दिलेले आहे. तमाम विद्यार्थ्यांसाठी दिवाळीच्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याच पद्धतीनं ह्यावेळी दिवाळी सेम ज्या फटाकेबाजीची आतिषबाजीची तुम्ही वाट बघत होता त्या रूपात त्या स्वरूपात व्हावीच एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जवळजवळ पंधरा हजार सहाशे एकतीस जागा फिक्स झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव मी सांगतोय की पंधरा हजार सहाशे एकतीस जागेपेक्षा जास्त जागा ह्यावेळी पडणार. कमीत कमी सोळा हजार जागा ह्या प्लस होणार हे मात्र नक्कीच. मग ह्यावेळीचं जे काही वर्दीचं वर्ष आहे ते सुवर्ण असं लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी आपण महाराष्ट्रातून कुठेही असाल, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही तालुक्यातून, कोणत्याही घरातून असाल आणि छत्तीस जिल्ह्यांच्या कोणत्याही घटकासाठी, शिपाईसाठी असेल, त्याचप्रमाणे चालक असेल, एस आर पी एफ असेल, कारागीर असेल, बॅट्समन असेल, सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी तुम्ही तुम्हाला ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे. सो सगळ्यात कमी रेटनं पंधरा हजार प्रश्न असलेली ही पीडीएफ तुमच्यापर्यंत घर बसल्या पाच मिनिटांमध्ये मिळणार आहे. सो आपण ह्याच्याविषयी पूर्ण माहिती बघणार आहोत आणि शेवटी बघायची याची किंमत किती. एकदाच फक्त व्हिडिओ बघा आणि शेवट पण बघायचा आहे. त्याच पद्धतीनं आता फक्त पीडीएफ घ्यायची आणि प्रश्न किती येतात बघायचे, विथ ऑप्शन सुद्धा बघायचा आहे. कारण की एमपीएससी ग्रुप सी ला मेन्सला आपले सव्वीस प्रश्न होते. काल झालेले जे परवा झालेले डीएमआर ची क्वेश्चन होते त्यामध्ये जवळजवळ बारा ते तेरा प्रश्न होते. त्याच्या अगोदर सुद्धा मागच्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये त्रेपन्न क्वेश्चन होते आणि यावेळी आपल्याला कमीत कमी सत्तर प्लस आपण आकडा ठेवणार आहोत. सो काय वाचायचं, किती वाचायचं, ढीगभर पुस्तक घ्यायची का त्यापेक्षा एकच पीडीएफ घेऊन पूर्णपणे जास्तीत जास्त मार्क घ्यायचे हे तुमच्या हातात लक्षात ठेवायचं. तर आता आपण ऑफर वगैरे बघणार आहोत. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी पंधरा हजार प्रश्नसंच असलेली महाराष्ट्रात सगळ्यात मोठी बॅच आपण घेऊन आलेलो आहोत. पंधरा हजार प्रश्न लक्षात ठेवा, एवढी मोठी. तर छत्तीस जिल्ह्यांसाठी अतिशय महत्वाची असणारी आहे. सगळ्यांना वाटते की एका जिल्ह्यासाठी आहे का, तर नाही आहे. छत्तीस जिल्हा पोलीस भरतीसाठी स्पेशल आहे, लक्षात ठेवायचं. छत्तीसच्या छत्तीस जिल्हा आणि त्यातल्या सगळ्या घटक घटकांसाठी तुम्ही कोणत्याही घटकाची तयारी करत असाल त्या सगळ्यांसाठी घर बसल्या ही पाच मिनिटांमध्ये पीडीएफ भेटणार आहे. तर आपण पहिला बघूयात विषय कोणते असणार, घटक कोणते असणार आहे, याच्यामध्ये स्पेशल काय असणार आहे, मग आपण ऑफरकडे जाऊयात. तर बघा, विषय आपण घेतलेले आहेत अंकगणित, सगळ्यात महत्वाचा अंकगणित, त्यानंतर बुद्धिमत्ता. हे दोन विषय असे असतात की इथं शंभर पैकी कमीत कमी अठ्ठेचाळीस ते बावन्न क्वेश्चन ह्याच्यामध्ये असतात.
कोणताही घटक घ्या, कोणताही जिल्हा घ्या, कमीत कमी शेहेचाळीस अठ्ठेचाळीस प्रश्न, जास्तीत जास्त पन्नास बावन्न सुद्धा झालेल्या आहेत. एक वेळ लक्षात ठेवायचं. पाठीमागे सांगतो सतरा अठरा एकोणीस एकवीस बावीस तेवीस आणि येणाऱ्या या दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी सुद्धा अतिसंभाव्य असणार आहे. सो हे दोन जे घटक आहेत गणित बुद्धिमत्ता ते व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहेत, अतिशय महत्वाचे आहेत, अतिशय महत्वाचे घटक आहेत, कारण की इथं पन्नास टक्के पोर्शन असणार आहे. सो याच्यावरती आम्ही एवढा भर दिलाय की बघायला नको. ह्याच्यामध्ये वर्ग दोन आणि वर्ग तीन लेवलचे सगळे क्वेश्चन आपण पूर्ण घेतलेले आहेत. त्याच पद्धतीनं पाठीमागच्या सगळे क्वेश्चन पेपर तुम्हाला सोडवून दिलेले आहेत. तुम्हाला वेगळं घ्यायचं नाही, क्वेश्चन पेपर सेट पाहिजे आम्हाला, सोडवून पाहिजे आम्हाला, काही काही करायची गरज नाही. तुम्हाला फक्त एकच पीडीएफ घ्यायची आहे, पाच दहा पुस्तक वाचायची काही गरज नसणार आहे. सो अशा पद्धतीनं अंकगणित बुद्धिमत्ता, तिसरा विषय मराठी मराठी व्याकरण, कमीत कमी सतरा अठरा वीस बावीस क्वेश्चन पंचवीस पैकी इथे असतात मराठी व्याकरणवरती. सो हा सुद्धा घटक इम्पॉर्टंट आहे. जवळजवळ सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट इथं हा पेपर असतोय, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पोर्शन हा पोलीस भरतीला या तिन्ही विषयावरती असतात. त्याच पद्धतीने सामान्य ज्ञान बघायला गेलं तर सामान्य ज्ञानामध्ये सगळे विषय, जसं महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, त्याच पद्धतीने भारताचा इतिहास, भारताचा भूगोल, त्याच पद्धतीनं राज्यघटना असेल किंवा अर्थव्यवस्था असेल, बाकी सगळे सगळं चालू घडामोडी तर दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत सगळ्या कव्हर केलेल्या लक्षात ठेवायचे याच्यामध्ये. सो ह्याच्यामध्ये सामान्य ज्ञान असेल, सगळ्या विषय, त्यामध्ये सायन्स असेल तर वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र असेल, बाकी सगळे घटक, आहारशास्त्र असेल किंवा जे काही असेल, मानवीशास्त्र असेल, मानवी आरोग्यशास्त्र असेल, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा पोलीस प्रशासन. पोलीस पोलीस प्रशासनावरती प्रत्येक पेपरला दोन तीन चार क्वेश्चन असतात लक्षात ठेवायचं. नसेल तर जिल्हा पोलीस प्रशासनावरती सुद्धा दोन एक दोन प्रश्न असतात, ते सुद्धा आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. सो पोलीस प्रशासन हा घटक खूप महत्वाचा आहे. आताचे लेटेस्ट कोण आहे हा विषय खूप महत्वाचा आहे. काही जण जुनेवरती लक्षात ठेवतात, पण अपडेटेड झालेले सुद्धा काही पोलीस प्रशासनातले सिनियर व्यक्ती आहेत त्यांचे सुद्धा घटकाशी रिलेटेड हा पूर्ण विषय आपण क्लिअर केलेला आहे. त्यानंतर तांत्रिक प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे. कोणता पण घटक घ्यायला गेल तर पोलीस शिपाई असेल तर शिपाईच्या संबंधित तांत्रिक प्रश्न असेल, चालक असेल तर चालकच्या संबंधित तांत्रिक प्रश्न असेल, एसआरपीएफ असेल तर एसआरपीएफच्या संबंधात घटकासंदर्भात तांत्रिक प्रश्न असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल त्याच्या संदर्भात तांत्रिक प्रश्न आपण कव्हर केलेला लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये सुद्धा कमीत कमी दोन ते तीन चार प्रश्न हे तांत्रिक प्रश्नावरती असतात लक्षात ठेवायचं. त्यानंतर जिल्हा स्पेशल प्रश्न, मग हिस्टॉरिकल असेल, जिओग्राफिकल असेल किंवा डिपार्टमेंटच्या रिलेटेड असेल, असे सगळे क्वेश्चन जिल्हा तुम्ही कोणत्याही जिल्ह्याचे भरत असाल तर त्या जिल्ह्याच्या रिलेटेड आपण क्वेश्चन जिल्हा वाईज क्वेश्चन सुद्धा त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे केलेले आहे. अशा पद्धतीनं सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे दिसायला जर तुम्हाला सात दिसत असतील त्याच्यामध्ये छोटे मोठे असे सगळे पकडून आपण चौदा विषय याच्यामध्ये पूर्ण केलेले आहेत लक्षात ठेवायचं. तर बघूया आपण घटक, तुम्हाला विषय का आले असतील, नंतर घटक बघणार आहोत कोणकोणते घटक. सगळ्यात महत्वाचं परत सांगतोय, छत्तीस जिल्हा पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाचे असणार आहे, छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यासाठी. त्यानंतर आपण बघणार आहोत पोलीस शिपाई, चालक, एसआरपीएफ, कारागृह आणि बॅट्समन. बॅट्समन, कारागृह, एसआरपीएफ, चालक आणि शिपाई या सगळ्या घटकांसाठी. शिवाय छत्तीस जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या घटकांसाठी आपली पीडीएफ चालणार आहे. असं स्पेसिफिक एका घटकासाठी तयार केली नाही आहे. आणि याचा उपयोग एमपीएससीला जर होत असेल तर विचार करा, ग्रुप सी मधून सरळ सेवेच्या माध्यमातून असेल, टीसीएस घेणार असेल, आयबीपीएस घेणार असेल किंवा पोलीस भरतीसाठी असेल, सगळ्यात महत्वाची पीडीएफ बॅच आहे. घर बसल्या पाच मिनिटात तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर आपण बघूया स्पेशल काय बघूया याच्यामध्ये, की हे स्पेशल काय झाले पीडीएफ. तर बघा, महाराष्ट्रामधली सगळ्यात मोठी पीडीएफ आहे. दोन हजार पान दोन हजार तब्बल दोन हजार पान आहे त्याच्यामध्ये. महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठी पीडीएफ आहे, दोन हजार पानांचा समावेश म्हणून दिलेला आहे. त्यानंतर मागील भरतीमध्ये, मागील पोलीस भरतीमध्ये दोन हजार बावीस तेवीस मध्ये त्रेपन्न प्लस क्वेश्चन ह्या आपल्या पीडीएफ मध्ये होते. आणि त्यावेळी सगळ्यात महत्वाची सांगण्याची गोष्ट म्हणजे फक्त साडेचार हजारची पीडीएफ होती मागच्या भरतीवेळी. मॅथ्स रिझनिंग सोडलेलं होतं त्यावेळी, फक्त मराठी ग्रामर, सामान्य ज्ञान आणि बाकी सगळे घटक पकडले होते. मॅथ्स रिझनिंग तुम्हाला मगाशी बोललो की अठ्ठेचाळीस ते पन्नास क्वेश्चन किंवा शेहेचाळीस ते पन्नास क्वेश्चन असतात. आम्ही पन्नास टक्के पेपरवरती एवढं प्रश्न आणलेले होते. यावेळी गणित बुद्धिमत्ता सुद्धा पूर्ण केली आणि सुपडा साफ केलाय सगळा. फक्त एकदा घेऊन बघा, इतिहास तुमच्या नावाचा असणार जो कधीच कोणी पुसू शकणार नाही, लक्षात ठेवायचं. आत्ताच्या आत्ता घेऊ शकताय. यानंतर यावेळी सत्तर प्रश्न, कमीत कमी सत्तर प्लस प्रश्न हे पेपरला येणार, लक्षात ठेवायचं. एवढं मोठं चॅलेंज आम्ही तयार केलेलं आहे. नंतर दोन हजार पंचवीस साठी अतिसंभाव्य, दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी आत्ताच्या अतिसंभाव्य प्रश्न असतात, लक्षात ठेवायचं. त्यानंतर वर्ग दोन आणि वर्ग तीन प्रश्नांचा समावेश याच्यामध्ये केलेला आहे. वर्ग दोन म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी लेवलचे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर चार सब्जेक्ट पकडले पोलीस भरतीसाठी महत्वाचे, जसं गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि बाकी पुढचा घटक जो आहे चौथा म्हणजे पोलीस प्रशासन आणि सगळ्या गोष्टी पकडून मराठी अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान वगैरे बाकी सगळे घटक पकडून ह्याच्यामध्ये दोन ते तीन प्रश्न हे हार्ड लेवलचे असतात, म्हणजे ग्रुप बी लेवलचे असतात आणि तिथंच पोरं हारून जातात. मग मी म्हणतोय चार पाच जर विषय पकडले तांत्रिक घटक वगैरे पकडून तर दहा मार्क जरी गेले तुमचे तरी सुद्धा खूप मोठा फरक हा तुम्हाला कळणार आहे. तुम्हाला जर स्पर्धा कळाली तर एका मार्कांवरती चौदा, बारा, बारा, दहा दहा मुलं आहेत, तर दहा मार्कांवरती जर तुमचा गॅप पडत असेल तर शंभर मुलं तुमच्या पुढे जातील आणि मग तुम्ही किंबहुना स्पर्धेतनं बाहेर पडाल किंवा वेटिंगला राहाल. वय झालं तर झालं, नाही तर नाही होणार. आणि मग परत वयवाढ आणि मग सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्यामुळं वेळ घालवता ही पीडीएफ तुम्ही लवकर घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं चालू घडामोडी दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सगळ्या चालू घडामोडी आपण परफेक्ट केल्यात. चालू घडामोडी हा विषय तर गेम चेंजर असणार आहे, कारण की याच्यामध्ये जिल्हा लेवलचे येणार आहे की स्टेट लेवलचे येणार की नॅशनल लेवलचे येणार आहे की इंटरनॅशनल लेवलचे येणार, तर कुठले येणार आहेत तेच कळत नाही. त्यामुळं पूर्णपणे अतिसंभाव्य महत्वाची चालू घडामोडी आपण याच्यामध्ये पूर्ण केलेलं आहे. नंतर गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण ह्याच्यावरती पंच्याहत्तर टक्के प्रश्न किंवा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के प्रश्न येणार आहेत. त्यामुळं ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे. सगळ्यात जास्त आम्ही ह्याच विषय घेतलेला आहे, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामर हे तिन्ही विषय गेम चेंजर असतात. त्यामुळं ह्याच्यामध्ये तर मराठी ग्रामर तर विषय सोडून द्या, कमीत कमी पंधरा सोळा सतरा प्रश्न यातले येतील. आणि त्याच पद्धतीने गणित बुद्धिमत्तेला तर बघायलाच नको. गणित बुद्धिमत्तेला यावेळी कमीत कमी चाळीस पंचेचाळीस चाळीस पर्यंत तरी प्रश्न यायला पाहिजेत. फक्त चेंज झाले तर आकडे चेंज होतील, बाकी सगळं फॉर्मॅट तो ॲज it is जाणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने मराठी ग्रामर सुद्धा आपण पूर्ण केलेलं आहे. आता हे सगळं झालं तुम्हाला मगापासून सांगितलं. आता ऑफर जे म्हणतोय दिवाळीसाठी पंचवीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर राहणार आहे बघा. तर पंधरा हजार प्रश्नसंच असलेली पीडीएफ जे आहे ज्याची किंमत बघा सातशे पण नाही होणार, सहाशे पण नाही, पाचशे पण नाही, चारशे पण नाही, फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आपण तुम्हाला पीडीएफ देतोय. दोनशे नव्याण्णव रुपये फक्त ही पीडीएफ देतोय तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये. कितीही वेळा वाचा, कितीही वेळा झेरॉक्स मारा, काहीही करा, कसंही करा, डिलीट होणार नाही अजिबात. डिलीट झाली तर परत फ्रीमध्ये देणार, अजिबात घ्यायची काही गरज नाही. समजतंय? फक्त पेमेंटचा स्क्रीनशॉट फक्त पाठवायचा आम्हाला, तुम्हाला फ्री भेटणार आहे ती पीडीएफ, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे एवढी प्राइस नाहीये, हिची पंधरा हजारची पीडीएफ तुम्हाला मिळणार आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. शिवाय दिवाळीसाठी अजून एक ऑफर म्हणजे ह्याच्यासोबत तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन फ्री भेटणार आहे. सॉरी, नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन फ्री भेटणार आहे. दोनशे नव्याण्णवच्या पीडीएफ वरती तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन फ्री भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला डाएट प्लॅन म्हणजे काय, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीने प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन पाहिजे ह्याची एक कॉम्बो डाएट प्लॅन पीडीएफ आपण तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर असेल, शॉर्टपुट थ्रो असेल किंवा लॉंग रन असेल, त्या पोरांसाठी बसल्या बसल्या घर बसल्या तुम्हाला वेळेनुसार डाएट प्लॅन कसा पाहिजे याचं सुद्धा मार्गदर्शन त्या पीडीएफ मध्ये केलेलं आहे. तीन पानांची पीडीएफ आहे डाएट प्लॅनची, वेळेनुसार सांगतोय. रनिंगच्या अगोदर काय खायचं, वर्कआउटच्या आधी काय पाहिजे, वर्कआउटच्या नंतर काय खायचं, सकाळचं कसं पाहिजे, संध्याकाळचं कसं पाहिजे, सगळं सगळं डिटेल्स तुम्हाला दिलेला आहे. ह्याची सुद्धा पीडीएफ तुम्हाला ह्या दोनशे नव्याण्णव रुपये फ्री भेटणार आहे. आता ही ऑफर किती आहे तर पंचवीस ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. फक्त आणि फक्त पंचवीस ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. पंधरा हजार पीडीएफ वरती तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा फ्री भेटणार आहे आणि एवढं सगळं तुम्हाला बस मिळणार आहे दोनशे नव्याण्णव रुपये घर बसल्या अगदी तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाचच मिनिटांमध्ये भेटणार आहे. आता एवढं सगळं तुम्हाला हवं असेल तर एकच मेसेज करावा लागतो कोणत्या नंबरवरती, तर चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा किंवा ह्या स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती एकच मेसेज करा. पंचवीस तारखेपर्यंत वाट बघू नका, आत्ता व्हिडिओ बघताय ना आत्ताच घ्या. विषय असा आहे की फक्त प्रश्न बघायचे आणि पेपर बघायचे फक्त, त्यावेळी तुम्ही एकच मेसेज करा त्याच नंबरवरती की सर सेम सेम पेपर आलेला होता, दुसरा विषयच काही नाही. त्यामुळे एवढे मोठे सोर्स आणि एवढे मोठे पुस्तक आणि पब्लिकेशन वाचण्यापेक्षा एकच पीडीएफ ठोकळा आपण तयार केलेला आहे. तब्बल दोन हजार पानं आहेत, ह्याच्यापेक्षा वेगळं काय येणार नाही हे मात्र नक्की आहे. त्यामुळं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या कुठल्याही जिल्ह्यातली पोलीस भरतीसाठी कोणत्याही जिल्ह्याची पोलीस भरती देत असाल तर सगळ्यात महत्वाची सगळ्यात मोठी ही पीडीएफ तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये मिळते. फक्त आणि फक्त एकच काम करावं लागेल की पहिला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करावं लागेल आणि त्याच पद्धतीने ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा. आत्ताच पाचच मिनिटांमध्ये आपण स्टाफला सांगणार आहे की ज्यांचे ज्यांचे मेसेज त्यांना त्यांना लगेचच पीडीएफ देऊन टाका, पटकन सगळ्यांना सांगणार आहे. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. पंचवीस तारखेनंतर कोणत्याही पद्धतीने रिक्वेस्ट केला तर त्याचे रेट कमी होणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी वेळ न घालवता या स्क्रीनवरती एकच मेसेज करायचा आहे. शेवटी एकच सांगतोय, मी ह्याच्या आधी पण बोललोय की डिसेंबर नंतर फिजिकल चालू होणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवा अजूनही पाच ते चार ते पाच महिने तुमच्याकडे आहेत. त्यामुळे ह्या चार पाच महिन्यामध्ये तुम्ही पीडीएफ सहा ते सात आठ वेळा जर रिव्हिजन झाली तर तुमची वर्दी ही फिक्स झाली म्हणून समजायचं. आणि जेवढं दोन हजार एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि आत्ताच्या पोलीस भरतीसाठी सगळ्यात मोठं मार्गदर्शन जे आहे गायडन्स तो माझ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत करतोय आणि सगळे अपडेट हे तुमच्यापर्यंत प्रामाणिक पोस्ट केलेत आणि ते ॲज it is झालेले आहेत, जे सांगतो तेवढंच झालेलं आहे. त्यामुळं ही पीडीएफ घ्यायची आहे आणि वर्दीवरती यायचं. वर्दी आल्यानंतर मात्र एकच मेसेज करायचा की सर फायनली सिलेक्टेड, कोणत्या जिल्ह्यात असेल त्या जिल्ह्याचं नाव असेल. सो अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि त्याच पद्धतीनं दिवाळीची सुद्धा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.